नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडर राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहेत. याच गॅस सिलेंडरचे पैसे सबसिडीच्या स्वरूपामध्ये पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती जमा होण्यास 2 ऑक्टोबर 2024 पासून सुरू झालेले आहेत. जर तुमच्या खात्यावरती हे पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला तत्काळ एक काम करायचं आहे. तो जर काम तुम्ही पूर्ण झालं असेल तर तुमच्या खात्यामध्ये मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा हे पैसे तुम्हाला मिळणार नाही किंवा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. राज्य सरकारच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वी एक शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता यामध्ये काही बदलसुद्धा करण्यात आलेले आहेत. या बदलांमुळे सर्व महिला भगिनींना या योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे. सबसिडी तुमच्या कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहे, कोणते काम तुम्हाला पूर्ण करायचे आहे, किती पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर बघूया अन्नपूर्णा योजनेविषयी माहिती. तर इथं बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत उज्ज्वला गॅस धारकांना, म्हणजे जे उज्ज्वला गॅस धारक आहेत त्यांना मोफत गॅस कनेक्शन ज्या ज्या महिलांना लाभार्थ्यांना दिलं गेलं अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये सबसिडीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला आता 850च्या आसपास, म्हणजेच 800 ते 850 या दरम्यान सबसिडीचे पैसे जमा केले जात आहेत. आणि त्यानंतर ज्या महिला भगिनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे जमा होण्यास सुरू करण्यात आलेले आहेत. तर आता ज्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे आले नाहीत त्यांनी तत्काळ एक काम करायचं आहे. जो नवीन बदल झालेला आहे तो कोणता असणार आहे तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन नसेल, आपल्या घरातील एखाद्या पुरुषाच्या नावाने जर ते गॅस कनेक्शन असेल तर ते तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आता इथं योजनेचा लाभ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या नावाने ते गॅस कनेक्शन ट्रान्सफर करायचे आहे, करणे खूप गरजेचं आहे. काल जो शासन निर्णय घेण्यात आला आहे या शासन निर्णयामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की जेव्हा महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन ट्रान्सफर होईल तेव्हाच त्या भगिनींना किंवा महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ज्या ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन नाही अशा महिलांनी लवकरात लवकर आपल्या नावाने गॅस कनेक्शन ट्रान्सफर करून घ्यावे. आता गॅस कनेक्शन कोणत्या ठिकाणी ट्रान्सफर करून घ्यायचे आहे तर बघा, ज्या ठिकाणी तुम्हाला गॅस मिळतं, ज्या ठिकाणी तुमचं गॅसचं जे कनेक्शन आहे ते तिथे आहे, तिथं त्या एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला गॅस एजन्सी त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे काही तुमचे जे डॉक्युमेंट आहेत तुमच्या नावाने करण्यासाठी लागतील ते डॉक्युमेंट द्यायचे आहेत आणि तुमच्या नावाने ते तिथं गॅस कनेक्शन हे ट्रान्सफर करायचं आहे. आता ट्रान्सफर झाल्यानंतर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळेल. आता ज्या ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन आहेत परंतु त्यांची KYC अद्यापही झालेली नाही आहे, तर अशा महिलांना गॅस वितरकाकडे जा, म्हणजे गॅस एजन्सीमध्ये जा, त्या ठिकाणी तुमची जी KYC आहे ती तिथं ते तुम्हाला KYC करून देणार आहेत आणि तुमच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर जमा होतील, अन्यथा हे पैसे जमा होणार नाहीत. आणि त्यानंतर ज्या ज्या भगिनींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत त्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या किंवा उज्ज्वलाधारक जे लाभार्थी आहेत अशा बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या नावाने जर गॅस कनेक्शन नसेल तर लवकरात लवकर तुमच्या नावाने गॅस कनेक्शन ट्रान्सफर करून घ्या. पूर्वी जो शासन निर्णय घेण्यात आलेला होता त्यामध्ये सांगण्यात आलं होतं, जर महिला भगिनींच्या नावाने जर गॅस कनेक्शन असेल तरच योजनेचा लाभ दिला जाणार आहे किंवा दिला जाणार आहे. परंतु यामध्ये काही बदल करून राज्य सरकारच्या माध्यमातून काल जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे गॅस कनेक्शन आहे ते तुमच्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या घरातील एखाद्या पुरुषांच्या नावावर असेल तर ते तुम्हाला तुमच्या नावावर करायचे आहे, म्हणजे त्या पात्र महिलाच्या नावावरती ते गॅस कनेक्शन तुम्हाला करायचं आहे. तर अतिशय उपयुक्त ही अशी माहिती आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.